क्रमांक सतरा सुटण्यासाठी सज्ज. सुटला.
सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील सतरा सुटला आणि सतरा मध्ये सुंदर अशी लढत चालवली. चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये रणसंग्राम चालू आहे. बघूया कोण होते सतरा मध्ये सेमीसाठी पात्र. सुंदर अशी लढत चालू आहे. बैलाबरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कसपणाला अतिशय सुंदर आणि लढत झाली. दोन गाड्यामध्ये पड्याला होता किरण ड्रायव्हर विंगचा आड्याला होता अण्णा ड्रायव्हर यवतचा.
यवतचा पड्याल होता शंकर, आड्याल होता चित्र्या आणि कार्तिक. दोघांच्यात काटाकीर लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायरकडं.
वळवा चला अठरा वळवा.
अमोल ड्रायव्हर आर्वीकर आणि सचिन ड्रायव्हर कुसगावकर यांना या ठिकाणी चंद्रकांत भाऊ वांगडे, अक्षय बापू काशीद, प्रमोद शेठ भिलार यांच्याकडून पाचशे पाचशेचं बक्षीस ऑनलाईन आहे. आपला मोबाईल चेक करायचा आहे.
गाडी क्रमांक सतराचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी.